नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज नेते निलेश लंके साहेब यांच्या प्रचार सभेनिमित्त अमोल कोल्हे साहेब आलेले होते आणि आम्ही पण सगळेजण उत्तर महाराष्ट्रातून म्हणजे खानदेशातून आलेलो होतो. नक्कीच आज आम्हाला दिसून आलं की 4 जूनला 2.5 ते 3 लाखाच्या लीडने निलेश लंके साहेब नक्कीच जिंकून येतील. या सभेनेच आम्हाला दिसून आलं. जिथे माळीवाड्यात ही सभा घेण्यात आली, सावित्रीमाई माईंच्या याच्यात वाड्यात ही सभा झाली, जिथे शाळा सुरू केल्यात तिथे महिलांवर भारतीय जनता पार्टीकडून जे अन्याय होत आहे, जे अत्याचार होत आहेत, तिथे आपले पंतप्रधान बोलायला मौन सोडायला सुद्धा तयार नाहीत. तर नक्कीच याच माळीवाड्यातून सावित्रीमाईंच्या लेकी त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत आणि नक्कीच निलेश लंके साहेबांच्या रूपाने नक्कीच सदनात एक खासदार जाणार आहे त्याची आम्हाला खात्री पटलेली आहे. कारण की सावित्रीमाईच्या लेकी जर अन्याय होत असतील, त्यांच्यावर अत्याचार होत असतील आणि गोल्ड मेडलिस्ट मुलींना सुद्धा रडावं लागत असेल तर नक्कीच नगरची जनता ते खपून घेणार नाही आणि नगरची जनता 2 नंबरच्या बटनावर तुतारी वाजवणाऱ्या माणसावर नक्कीच मतदान करून निलेश लंके साहेबांना भरघोस अशा मतांनी विजयी करणार आहेत याची मला आज खात्री पटलेली आहे आणि आम्ही नक्कीच निलेश लंके साहेबांच्या याच्यातूनच खानदेशात ते घेऊन चाललो आहोत. धन्यवाद.